बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज मिळेल यासाठी सरकार कटिबद्ध असून त्यासाठी धोरणात्मक निर्णय घेतला आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळण्यासाठी केंद्र सरकारच्या कुसुम योजनेला राज्य सरकारच्या मुख्यमंत्री सौर कृषी योजनेची जोड दिली आहे. त्यातून 16,000 मेगावॅट वीज निर्मितीचं काम सुरू झाल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. 2026च्या अखेरपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज मिळेल आणि 12ही महिने राज्यात पुरेशी वीज उपलब्ध असेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. राज्याच्या बहुतांश भागात शेतीला रात्री वीज पुरवठा होतो, पण वन्य प्राण्यांचा उपद्रव, वीज पुरवठा होण्याची वेळ निश्चित नसल्यानं होणारं जागरण, कधीही वीज पुरवठ्यात होणारा व्यत्यय यामुळं राज्यातील शेतकरी वैतागले आहेत. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज पुरवठा करण्यासाठी राज्य सरकार नियोजनबद्ध पावलं टाकत असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या कुसुम योजनेला राज्य सरकारनं मुख्यमंत्री सौर कृषी योजनेची सांगड घातली आहे. त्यातून 16,000 मेगावॅट वीज निर्मितीचं काम सुरू झालं असून सध्या 4,000 मेगावॅट वीज निर्मिती पूर्ण झाली आहे, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. पुढील वर्षाच्या अखेरपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना 12ही महिने दिवसा 12 तास वीज मिळेल, असा दावा मुख्यमंत्र्यांनी केलाय. दुसरीकडे विदर्भ आणि मराठवाड्यातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी नळगंगा आणि वैनगंगा नदीजोड प्रकल्पाचं काम यंदा सुरू होईल. हा देशातील सर्वात मोठा नदीजोड प्रकल्प असेल, असं फडणवीस यांनी सांगितलं आहे. राज्यातील महायुती सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले.